नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आमचे चालक पांडुरंग गीते यांनी 3 वर्षापूर्वी फोर्सची 14 सीटर गाडी आणली होती आणि आज त्या गाडीचा व्यवहार झालेला आहे. गाडी शेगावला चालली आहे, गजानन महाराजांच्या गावाला. तर गाडी देताना गाडी धुवून ओवाळून द्यायची आहे. 14 सीटर ट्रॅव्हलरपासून सुरुवात केली होती आणि मग गाडीला भाडे जास्त वाढत चालले, सीटं वाढत चालले, त्यासाठी मग 26 सीटर, 21 सीटर नवीन टेम्पो ट्रॅव्हलर घेतले.
मामाच्या गाडीची आठवण.
मग ह्या गाडीच्या बदल्यामध्ये त्यांच्याकडे क्रुझर गाडी आहे 14 सीटांसाठी, तर मग ही गाडी विकायची होती.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11.
तर अतिशय सुंदर असे माणसं शेगाववरून आले, त्यांनी योग्य तो व्यवहार केला आणि मग ज्या गाडीमुळे आपली प्रगती झाली ती गाडी आणताना आपण तिची पूजा अर्चा केली होती. तर गाडी आपल्याकडून जातानासुद्धा तिला मानसन्मानाने आपण पाठवूयात. तर गाडी आपण धुवून आणि पूजा करून पाठवणार आहोत. हा सर्व व्हिडिओ तुम्ही बघा. तर तुमच्याही आयुष्यामध्ये लवकरच गाडी येवो, तुमची प्रगती हो ही सदिच्छा. आणि चॅनलवरती व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ पूर्ण बघा.
तोवर क्रिएस्टर मार वाया जायपेक्षा. हो जा तू जा, ताट रेडी असेल. हा थांबा थांबा थांबा, 5 मिनिट थांबा, पाणी मारायचंय. क्या बात है. नळी छोटी आहे थोडीशी. फ्रंट मार, फ्रंट मार. बोनेट उघडून मारायचं आहे का म्हणा?
तर मित्रांनो, टेम्पो ट्रॅव्हलर आता धुवून झालेला आहे आणि आता त्यांची पूजा करायची आहे.
अरे पूजा करायची आहे ना.
पूजा करण्याचा मान माझी पत्नी सफर विथ सरिता या कुकिंग चॅनलच्या होस्ट प्रीती गुंजाळ यांना मिळालेला आहे. आता छानपैकी गाडीची पूजा होईल, सर्वांचं तोंड गोड केलं जाईल.
मामी, मामाचा फोन घ्या ना तुमच्याकडे फोटो काढायला. तुझा फोन मामीकडे ते लागेल तर फोटो काढायला. माझ्याकडे व्हिडिओ चालू आहे ना, नंतर परत तुम्हाला फोटो राहायचे नाही मग. ना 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 ना
या काही मेमरीज आहेत, काही आठवणी आहेत की आपल्या आयुष्यामध्ये काही गाड्या येतात जातात, पण ट्रॅव्हलर फार वर्षांनी घेतला होता. त्याच्या आधी Innova, Crysta, Cruiser, Tavera, Swift, Etios ह्या खूप साऱ्या गाड्या घेतल्या गेल्या होत्या. आणि ही गाडी जेव्हा घेतली तेव्हा प्रायव्हेट नंबर प्लेटची ट्रॅव्हलर.
कांकरिया.
ह्या गाडीत पण आम्ही खूप फिरलो. तुळजापूर असेल, जेजुरी असेल, बऱ्याच वेळा जाऊन आलो होतो फॅमिली ट्रिप.
टाका टाका.
या साहेबांनी ही गाडी घेतलेली आहे. गडबडमध्ये मी त्यांचं नाव विचारलं नाही. हे दोघं बहीण भाऊ आता गाडीची पूजा करतायत. दिल्या घरी सुखी राहा.
ला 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 ला. 14:32. मानसी कुठे गेली?
तिकडे आहे ना.
बर.
मामाच्या घरी. मी नेमकीच मेहंदी लावून गेली.
<laughs> काय नाही, मानसी कुठे गेली बॉस?
काय मानसी कुठं आहे म्हणे, म्हणलं तिकडे आहे मामाच्या. टोपी घाल, टोपी घाल पोरी. टोपी घे
बरं सर.
तर मित्रांनो, गाडीचं पूजन झालं, साहेबांचं ऑक्शन झालं. साहेबांचे संस्कार बघा. ऑक्शन करणाऱ्या लक्ष्मीचे त्यांनी पाय धरले. माणूस पैशाने मोठा होत नसतो, माणूस संस्काराने मोठा होत असतो. आता बघा, ते त्यांच्या घरी जी लक्ष्मी घेऊन जाणार आहेत तिची त्यांच्या हाताने मनोभावे पूजा करतील. तर मित्रांनो, तुम्ही कधी शेगावला गेले आणि तुम्हाला ही MH 41 नंबरची गाडी दिसली तर गाडीतील मालकांना म्हणा किंवा जे कोणी ड्रायव्हर असतील, चालक असतील, त्यांना सांगा की तुम्ही ही गाडी चांदवडवरनं घेतली आहे का, आम्ही ही गाडी यूट्यूबवरती बघितली, त्यांनाही फार आनंद होईल.
सरांच्या मोबाईलला डायरेक्ट पुरा व्हिडिओ येईल.
तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात लवकर. बाय.
गायछाप.